जय हिंद, जय शिवराय. आज आम्ही अशा एका महान व्यक्तीच्या समाधीवरती आलेलो आहे. यांचं नाव आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. यांचा जन्म 26 जून 1674. आजपासून 150 वर्षापूर्वी ही महान व्यक्ती जन्माला आली. या जगामध्ये फक्त तीन राजर्षी झालेत. एक राजर्षी वशिष्ठ, दुसरे राजर्षी जनक आणि तिसरे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. यांच्यानंतर राजर्षी होणे नाही. छत्रपती शाहू महाराजांनी 1897 साली पहिल्यांदा राजाराम महाराजांच्या जन्मानिमित्त कुस्त्यांचं मैदान भरवलं आणि जागतिक कीर्तीचे मल्ल या कोल्हापूर नगरीत आणण्याचं महान कार्य केलं. त्यावेळी त्या जागतिक कीर्तीच्या मल्लांनी कोल्हापूरच्या मल्लांना आसमान दाखवलं. त्याच वेळी कोल्हापूरच्या ह्या राजानं, छत्रपती शाहू महाराजांनी एक निर्णय घेतला की येणाऱ्या 3 वर्षामध्ये या जागतिक कीर्तीच्या मल्लांना हरवण्याचं कार्य या कोल्हापूरच्या मल्लांनी केलं पाहिजे आणि त्यांना राजाश्रय देण्याचा निर्णय घेतला. आणि तिथून पुढे कुस्तीला कोल्हापूर नगरीमध्ये एक चांगले दिवस आले. असा महान राजा, त्यानंतर 3 वर्षानं कोल्हापूरच्या मल्लांनी जागतिक दर्जाचे जे मल्ल होते त्यांना आसमान दाखवण्याचं महान कार्य केलं. हा छत्रपती शाहू महाराजांचा संकल्प होता. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये कलानगरी आणली. केशवराव भोसले नाट्यगृह बांधलं आणि कलाकारांना योग्य ते मानधन देऊन कलेचा वारसा जपण्याचं महान कार्य छत्रपती शाहू महाराजांनी केलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून छत्रपती शाहू महाराज होते. याचा अर्थ असा की राधानगरी धरण सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी बांधलं आणि शेतकऱ्यांच्या शेताला पिकं यावीत आणि पिकून आमचा शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा, हे छत्रपती शाहू महाराजांचा विचार होते. म्हणजे हा राजा एक सर्वांगीण कोल्हापूर नगरीचा आणि कोल्हापूर राज्याचा आणि करवीर संस्थानाचा विकास करण्याचं महान कार्य केलं आणि कुस्तीला या जगतामध्ये सर्वात मोठं करण्याचं महान कार्य करणारा राजा, तसेच सगळ्या कोल्हापूर नगरी आणि महाराष्ट्रवासी आणि देशवासियांच्या हृदयात असणारा राजा, ज्यानं दलितापासून ते उच्च वर्गीयापर्यंत सर्वांच्या विकासाचा विचार करणारा राजा आणि सर्वांना मदत करणारा राजा, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा राजा जर कोण असेल तर छत्रपती शाहू महाराज. या शाहू महाराजांच्या जन्मदिनानिमित्त आज आपल्या समोर मी हे दोन शब्द या राजांच्या जयंतीनिमित्त त्यांना एक अभिवादन म्हणून मी बोलत आहे. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.